2012 साली प्रेक्षकांच्या भेटीस आलेल्या उंच माझा झोका या मालिकेने सर्वांचीच मनं जिंकली. ऐतिहासिक काळ, रमाबाईंचं जीवन, या मालिकेचं शीर्षक गीत या सगळ्याच गोष्टी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. उंच माझा झोका या मालिकेत रमाबाई रानडे यांच्या बालपणीची भूमिका अभिनेत्री तेजश्री वालावलकरने साकारली होती. शाळा, अभ्यास, परीक्षा या सगळ्या गोष्टी सांभाळून तेजश्रीने या मालिकेत काम केलंय. तिच्या सहज सुंदर अभिनयाने तेजश्रीने सर्वांचं मन जिंकून घेतलं. सध्या प्रेक्षकांची ही लाडकी रमा काय करते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. तेजश्रीने नुकतीच कलाकृती मीडियाला मुलाखत दिली. यावेळी तिने सध्या ती काय करते याची माहिती दिली आहे. तेजश्री म्हणाली, मी सध्या पुन्हा एकदा सर्वांच्या भेटीला यायला सज्ज होते. लवकरच तुम्हा सर्वांच्या समोर अनेक गोष्टी येतील. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना एका वेगळ्या रूपात मी भेटणार आहे. रमाबाईंची इमेज प्रेक्षकांच्या मनावर ठसली होती, त्यामुळे तेजश्रीची ओळख रमाबाईच अशी झाली होती. त्यात माझंही वय कमी होतं. हा सगळा विचार करून काही वर्षे ब्रेक घेतला, कारण फक्त काहीतरी काम करायचं म्हणून मिळाली ती भूमिका घेतली असं मला करायचं नव्हतं. मला माझ्या आवडत्या भूमिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या समोर यायचं होतं. अर्थात त्याचीच वाट पाहत मी एवढी वर्षे थांबले होते. लवकरच आपली भेट होईल. आता स्वामींच्या आशीर्वादाने मी पुन्हा पुनरागमन करते. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, असं तेजश्रीने म्हटले. तेजश्रीला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.